नमस्कार. कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्याच्या संपूर्ण कारकिर्दीचा सर्वात महत्त्वाचा दस्तऐवज कुठला असं विचारलं तर उत्तर एकच असेल, सेवा पुस्तक. हा फक्त काही नोंदींचा संग्रह नाहीये, तर हा आपल्या व्यावसायिक प्रवासाचा एक अधिकृत आरसा आहे. चला तर मग आज हा आरसा कसा स्वच्छ आणि अचूक ठेवायचा हेच समजून घेऊया. हा प्रश्न खरं तर प्रत्येक कर्मचाऱ्याने स्वतःला विचारायला हवा. अनेकदा या गोष्टीकडे आपलं दुर्लक्ष होतं, पण जरा विचार करा, सेवेतल्या पहिल्या दिवसापासून ते अगदी निवृत्तीपर्यंतच्या प्रत्येक लहान मोठ्या घटनेची नोंद यात असते. म्हणूनच त्याची अचूकता किती महत्वाची आहे हे वेगळं सांगायला नको. हे शंभर टक्के खरं आहे. जन्मतारखेतली एखादी किरकोळ चूक, वेतनवाढीची नोंद राहून जाणं किंवा एखादं महत्त्वाचं प्रमाणपत्र जोडलेलं नसणं, या गोष्टींमुळे पदोन्नती थांबू शकते. इतकंच नाही तर निवृत्तीच्या वेळी पेन्शन मिळायला सुद्धा अडचणी येऊ शकतात. म्हणूनच सेवा पुस्तकातली प्रत्येक नोंद गांभीर्याने घेणं खूप गरजेचं आहे. जसं कोणत्याही मोठ्या इमारतीचा पाया मजबूत लागतो ना, अगदी तसंच आहे सेवा पुस्तकाचं. त्याचा पाया म्हणजे त्यातली मूलभूत माहिती. जर सुरुवातीच्या नोंदी चुकल्या तर संपूर्ण कारकिर्दीच्या नोंदींवर त्याचा परिणाम होऊ शकतो. चला बघूया ह्या पायाभूत नोंदी नक्की कोणत्या आहेत. आता बघा, ही माहिती किती साधी वाटते नाही का? पण विचार करा, सेवा I D, Aadhaar, PAN number आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जन्मतारीख, यातली एक छोटीशी चूकसुद्धा पुढे जाऊन किती मोठी डोकेदुखी ठरू शकते. आणि हो, जर नाव बदललं असेल तर त्याबद्दल राजपत्राची नोंद असणं बंधनकारक आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या ओळखीचा आणि पात्रतेचा पक्का पुरावा आहेत.
सेवेत रुजू होण्यापासून ते कायम होण्यापर्यंतचा जो प्रवास आहे ना, तो एक खूप महत्त्वाचा टप्पा असतो. वैद्यकीय पात्रतेपासून ते परिवीक्षा कालावधी यशस्वीपणे पूर्ण केल्याच्या आदेशापर्यंत प्रत्येक पायरीची नोंद सेवा पुस्तकात असायलाच हवी. याच नोंदी आपल्या नियुक्तीच्या नियमितीकरणाचा अधिकृत पुरावा असतात.
आता आपण अशा नोंदींकडे वळूया ज्यांचा थेट संबंध आपल्या पगाराशी आणि आर्थिक लाभांशी येतो. या नोंदींमध्ये चूक होणं म्हणजे सरळ सरळ आर्थिक नुकसान ओढवून घेण्यासारखं आहे.
भविष्य निर्वाह निधी म्हणजे जी पी एफ, मग D C P S, N P S आणि गट विमा योजना या सगळ्या आपल्या आर्थिक सुरक्षेसाठी आहेत. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं काय, तर यांचे अकाउंट नंबर आणि नॉमिनेशन म्हणजे वारसदाराचं नाव हे अगदी बरोबर नोंदवलेलं आहे की नाही हे तपासणं अत्यंत आवश्यक आहे.
शासकीय सेवेत पुढे जायचं असेल, प्रमोशन हवं असेल तर काही परीक्षा पास करणं बंधनकारक असतं, जसं की भाषा परीक्षा, टायपिंग किंवा संगणक परीक्षा. ह्या परीक्षा कधी उत्तीर्ण झाल्या, त्याची तारीख आणि प्रमाणपत्राची नोंद झाली नसेल तर त्याचा थेट परिणाम वेतनवाढीवर आणि पदोन्नतीवर होऊ शकतो. हा नियम तर अजिबात विसरायचा नाही. दरवर्षी जेव्हा इन्क्रिमेंट लागतं म्हणजे वेतनवाढ होते, तेव्हा त्याची नोंद सेवा पुस्तकात केली जाते. त्या नोंदीखाली कॉलम नंबर आठमध्ये कर्मचाऱ्याची सही घेणं अपेक्षित असतं. ही सही म्हणजे एक प्रकारे आपलं कन्फर्मेशन आहे की हो, मी ही नोंद पाहिली आहे आणि ती बरोबर आहे. हे करायला कधीही विसरू नका.
आपली नोकरी म्हणजे काय, तर अनेक महत्त्वाच्या टप्प्यांचा एक प्रवासच आहे. मग ते प्रमोशन असो, बदली असो किंवा इतर योजनांचे लाभ, हे सगळे टप्पे आपल्या सेवा पुस्तकात अगदी अचूकपणे नोंदवले गेले पाहिजेत. चला पाहूया हे महत्त्वाचे टप्पे कोणते.
आश्वासित प्रगती योजना म्हणजेच ॲश्युअर्ड प्रोग्रेशन स्कीम हा अनेक कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा आर्थिक टप्पा असतो. सेवेची दहा, वीस आणि तीस वर्षे पूर्ण झाल्यावर मिळणारे हे आर्थिक लाभ वेळेवर मिळावेत यासाठी या योजनेच्या मंजुरीच्या आदेशाची नोंद सेवा पुस्तकात असणं खूप गरजेचं आहे.
याशिवाय दुसऱ्या पण महत्त्वाच्या नोंदी आहेत, जसं की प्रमोशन मिळाल्याचा आदेश, त्यानंतर पगार कसा ठरवला गेला म्हणजे वेतन निश्चिती, किंवा समजा घर बांधायला कर्ज घेतला असेल तर त्याचा तपशील. प्रत्येक घटनेचा एक कागदोपत्री पुरावा असतो आणि तो पुरावा सेवा पुस्तकात नोंदवला गेलाच पाहिजे. आत्तापर्यंत आपण पाहिलं की कोणत्या नोंदी महत्त्वाच्या आहेत, पण ह्याकडे फक्त एक काम म्हणून बघू नका. खरं तर सेवा पुस्तक तपासणं म्हणजे आपलं व्यावसायिक आणि आर्थिक भविष्य सुरक्षित करणं आहे. मग नियमितपणे काय करायला हवं? ही एक सोपी checklist कायम लक्षात ठेवा. दर पाच वर्षांनी पहिल्या पानाची पडताळणी झालीये का बघा. दरवर्षीची सर्व्हिस व्हेरिफिकेशन झालीये का ते तपासा. आणि हो, प्रत्येक महत्त्वाच्या नोंदीनंतर आपली सही आहे ना याची खात्री करा. ही एक छोटी सवय भविष्यातल्या अनेक त्रासांपासून आपल्याला वाचवू शकते.
आणि या सगळ्या खटाटोपाचा शेवटचा उद्देश काय आहे? तो एकच आहे, चिंतामुक्त निवृत्ती. जर आपलं सेवा पुस्तक अचूक आणि अद्ययावत असेल तर निवृत्तीच्या वेळी पेन्शन, ग्रॅच्युइटी आणि इतर लाभ मिळवताना कोणताही त्रास होणार नाही. आयुष्यभराची मेहनत योग्य वेळी कामी येईल.
तर मग सुरुवातीचा प्रश्न पुन्हा एकदा. खरंच विचार करा, आपलं सेवा पुस्तक आपल्या सेवेचा, आपल्या कष्टाचा आणि आपल्या हक्कांचा खरा आरसा आहे का? आणि जर नसेल तर आजच ते तपासा आणि आपलं भविष्य सुरक्षित करा.